नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आसिफ शेखचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
आसिफ शेखचा निषेध असो.
आसिफ शेखचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आसिफ शेखचं करायचं काय?
खाली डोकं वरती अटक करो, आसिफ शेखला अटक करा, अटक करा, अटक करा, आसिफ शेखला अटक करा. अरे ह्या जिहाद्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
माजी आमदार आसिफ शेख यांच्या कालच्या वक्तव्यावरून आज श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मालेगाव यांच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित श्री राहुल माऊली बच्छाव, वैद्य चंद्रशेखर दिगंबर, श्री विनोद काळू निकम, श्री ललित माऊली गोरस, निखिल राजेंद्र पाटील, श्री पवन सुरेश हिरे, भावेश भावसार, सागर पाटील व आदी उपस्थित होते.
मालेगाव बंद किंवा मालेगावातील सगळा चक्का जाम करण्याचा आम्ही त्या ठिकाणी आक्रमक पवित्रा हाती घेऊ, हे तुम्हाला या ठिकाणी
किती दिवस सोडलं साहेब? असं या वेळेस सोडायचं नाही म्हणजे सोडायचं नाही.
तर याच्या आधी बी अनेक वेळा जेवढे बी महापुरुष होते यांचा अपमान करण्यात आला, परंतु काही ठराविक लोक त्यांचं राजकारण करण्यासाठी मालेगावमध्ये येथे एक मोठ्या पदावर होते, यांना हिंदू भाषिक लोक आणि इकडचे दोघी भागातले लोक मानत होते, परंतु यांचं राजकारणाची कुठेतरी पोळी भाजायची म्हणून हे आमच्या अस्मितेला, आमच्या मनाला त्रास वेदनासारखे असे विधानं करतात. तुम्ही यांच्यावर तातडीने कारवाई करा, अन्यथा आम्ही जेवढा तरुण वर्ग आहे शिवप्रेमी, आम्ही रस्त्यावर उतरू आणि यांना तसेच आम्हाला मुख्यमंत्र्यापर्यंत देखील आम्ही जाणार आहोत, हे तुम्हाला या ठिकाणी आम्हाला सांगायचं आहे.
औरंग्याचं उदात्तीकरण करणं म्हणजे थेट संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणं, आणि हा जर का अपमान पुसण्याचं काम केलं, त्यांचं कार्यकर्तृत्व हे एखाद्या थर्ड क्लास व्यक्तीने त्यांचं नाव पुसल्याने संपून जाणार नाही, परंतु ते कृत्य, बालिश कृत्य ज्या इम्तियाज जलीलने केलं त्यावेळी आम्ही मालेगाव शहरात छावणी पोलीस स्टेशन समोर ठिय्या करणार होतो, त्यावेळी याच पोलीस प्रशासनाने आमच्यावर फार दबाव आणला.
हा.
तर असा दबाव आमच्या हिंदू सम-, हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर जर का होत असेल आणि असं फ्री बोलण्यासाठी आसिफ शेखला त्या ठिकाणी जर का कोणताच मज्जाव पोलीस प्रशासनाकडनं होत नसेल तर शंभर टक्के आम्ही महाराष्ट्रातल्या गृह विभागावर आणि मालेगावच्या पोलीस प्रशासनावर का
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की.
विरोधात थोडं वेगळ्या पद्धतीने वक्तव्य केले. आसिफ शेख हे औरंगजेब पाठराखण गेले. काय सांगाल, आज आपली काय भूमिका होती, काय पुढची दिशा असणार आहे?
गेल्या दोन दिवसापूर्वी ह्या आसिफ शेख नावाच्या एका माणसाने आणि अबू आझमी नावाच्या एका माणसाने सलगरित्या महाराष्ट्राची परिस्थिती आणि संपूर्ण मालेगावची परिस्थिती दंगलीच्या परिस्थितीमध्ये नेण्याचा प्रयत्न केला.
एवढं होऊन सुद्धा पोलीस प्रशासन आणि इथला गृह विभाग जर यांच्यावरती कारवाई करत नसेल, यांच्यावरती गुन्हे दाखल होत नसतील, तर यासारखी दुर्दैवी बात कोणती नाही. आम्ही या सगळ्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि तातडीने त्याला अटक करावी, याच्यावरती देशद्रोहाचा, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. आम्हा सगळ्या तमाम हिंदूंच्या भावना दुखवल्याचाही त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा व यांना मालेगावातून व महाराष्ट्रातून तडीपार करण्यात यावं.